कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका शेतकऱ्याच्या. तुम्हाला वाटतं ना आम्ही सरकार फरकार आहे, त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका शहाणे असताल तर. हो, ते एकदा जर त्यांनी ठरवलं ना
सरकार फसवणूक करत असं वाटते का?
केली, याच्यापेक्षा काय फसवणूक पाहिजे? कर्जमुक्ती करू म्हणले, सातबारा कोरा करू म्हणले, नाही केला. लाडक्या बहिणीला पैसे देऊ म्हणले, लाडक्या बहिणीचा कार्यक्रम उलटा सुलटा करून ठेवला. आता फॉर्म रिजेक्ट करायला लागले. शेतात राबणाऱ्या लोकांचं सुद्धा यांना कष्ट मेहनत दिसत नाही. यांच्यात मगरुरी आली निवडून आल्यामुळे. पण यांना एक गोष्ट माहित नाही, जे जगाला पोशिंदा आहे ना शेतकरी, तो तुम्हाला नीट सुद्धा करू शकतो ना. लढण्याची ताकद त्याच्यात नाही, त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका शेतकऱ्याच्या. तुम्हाला वाटतं ना आम्ही सरकार फरकार आहे, त्याच्या ताकदीचा अंदाज घेऊ नका शहाणे असताल तर. हो, ते एकदा जर त्यांनी ठरवलं ना आमच्या गावात नाही येऊन द्यायचं, तर गावात नाही उभाच राहून देणार नाहीत कुठंच. तातडीनं कर्जमुक्ती करा आणि महागाई कमी करून टाका सगळी, आणि लाडक्या बहिणीचा फॉर्म एकही रद्द करायचा नाही.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसापासून तुम्ही आक्रमक झाला होतात आरक्षणावरून, वेगवेगळ्या प्रश्नावरून. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून तुम्ही आक्रमक होणार आहेत का? म्हणजे काही दिवसापूर्वी तुम्ही नेत्यांना गावबंदी केली होती, तसं काही पाऊल आता शेतकऱ्यांच्या संदर्भात उचलण्याची शक्यता आहे?
नाही, आता ती ज्याचा त्याचा निर्णय आहे, शेतकऱ्यांचा निर्णय आहे. मी तर ठाम उभा राहणार शेतकऱ्याच्या पाठीमागे आणि त्यांना न्याय दुसरं मागे सरकारणार नाही. तुम्ही आरक्षणाचा प्रश्न विचारला, आरक्षणात त्यांना सुट्टी नाही, आरक्षणाचा तो सुभरही प्रश्न मागे पडू देणार नाही. पण शेतकरी पण तेवढाच महत्वाचा, कारण शेतकऱ्याला पण आरक्षणच लागतंय. हेच ते आहेत, हे काय वेगळे अंग नाही आहेत. इकडे जर तो फाशी घेऊन मरणार असला, मग सरकार जर फसवणार असला, आपण गप्प का बसणार? ते काय करायचंय शेतकऱ्यांनी ठरवायचं. पण माझं तर सरळ म्हणणं आहे, आपल्या दारात यायचा यांना अधिकारच नाही, अजिबात नाही. जो आपला नाही तो आपले येऊन करतो काय, म्हणजे आपले मुर्दे पाडायला निघाला, आपले माणसं फाशी घेणार आणि ह्यो आपल्या गावात येणार, कशाला येतो? याचा अर्थ तुम्ही आम्हाला आपलं मानलं नाही शेतकऱ्याला सरकारने. त्यांनी जर आपलं मानलं असतं तर कर्जमुक्ती केली असती, लाडक्या बहिणीचा फॉर्म रिजेक्ट केला नसता आणि महागाई पण कमी केली असती. सगळ्या मालाला भाव मिळूस तर यांनी आमच्या गावात यायचं नाही.